बाभूळगाव करळगाव घाटामध्ये गेल्या दोन वर्षापूर्वी एका धोकादायक वळणावर डांबर रस्त्याचा मोठा भाग करळगाव घाटातील खाईत कोसळला. या बाबीला आता दोन वर्षे झाली तरी तो खड्डा अद्यापर्यंत बुजवण्यात आला नाही. यामुळे संबंधित अधिकाऱ्याची बोटचेपी भूमिका आढळून येत आहे. यवतमाळ धामणगाव हा सतत वर्दळीचा रस्ता आहे. रात्रभर या रस्त्याने वाहन धावताना दिसतात. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे रस्ता अपघातात निष्पाप नागरिकांचे जीव जाऊ नये याकरिता सातत्याने धडपडत असल्याचे दिसत आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याला याची काहीही सोयर सुतूक नाही याची कल्पना येत आहे. सदर उपविभागीय अभियंता माथुरकर यांची या संदर्भात प्रत्यक्ष भेट घेतली असता वन विभागाची परवानगी यायची आहे असे गोलमाल उत्तर त्यांनी दिले. सदर अधिकाऱ्याचे कार्यालय व वन विभागाचे कार्यालय या दोन कार्यालयामध्ये केवळ अर्ध्या किलोमीटरचे अंतर आहे. तरीही परवानगी संदर्भातील कागद सदर अधिकाऱ्याने मिळवून घेतला नाही. आपल्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या अशा अधिकाऱ्यावर कारवाई होणे गरजेचे असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे.